महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके, हां.
सगळे मागे, हर्ष मागे. हो हो.
हां.
ओके, सगळे समोर इकडे बघा सगळ्यांनी, स्माइल.
वेट कर.
एक मिनिट असंच थांबा, व्हिडिओ घ्यायचा.
सगळे समोर इकडे.
तर गंगारामजींनी सांगितलं तसं आपण काही उद्योगपतींना अप्रोच झालं तर अवघड नसतंय. आणि तशा पद्धतीने तो जवळपास 1 कोटी 71 लाखाचा त्यांना फक्त आठ एकच घातली की पाऊस पडेपर्यंत द्या, नाही तर माझं नाव खराब होईल. नाहीतर ते इलेक्शन आली लोकसभेचे इलेक्शन, ज्या वेळेला लोकांनी सांगितले की साहेब आता चारा निर्माण झालाय, त्याच वेळी तिथली छावणी बंद केली. अशा पद्धतीने हे चारा वाटपाचं एक आपण काम केलंय. आता टावरची एक मागणी निलेशची खूप दिवसापासूनची होती. आता टावर जवळपास बांधून तयार झालाय, कनेक्शन यायचं आणि त्या चिप्स ज्या मिळतात ना, त्याच्या चिप्स मोबाईलच्या, ते या टावरसाठी एक वेगळ्या चिप, त्याचं जगभर शॉर्टेज आहे सध्या आणि त्याला लागणारं मटेरियल त्या युक्रेनमध्ये मिळतं शेखर, आणि युक्रेनमध्ये सध्या युद्ध चालू आहे. जमिनीचे वाद काय आपल्याकडेच होतात अण्णा, असं काय नाही, दोन भल्या भल्या देशांमध्ये बी होतात. परंतु ती डोंगराळ जमीन एवढी आहे गंगारामजी, तिथं आपल्या गावात म्हणतो ना कुसळ उगवत नाही, असलं डोंगराळ भाग आहे, पण त्याच्यासाठी चालू आहे युद्ध. रोज एकमेकाचे विमान एकमेकाच्या देशात जाऊन बिल्डिंगा पाडतायत, लोकांना मारतायत आणि आहे काय तर तो डोंगराळ भाग. आणि अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी युद्ध सुरू झाल्यामुळं त्याच्या शॉर्टेजमुळं आपण असे 8 मंजूर करून घेतलेत. आपल्या वरच्या भागात हे 2 आहेत, सोंगाटीचा आहे, तुमचा आहे आणि खाली काळदरी भागात 6 आहे. BSNL आपल्याला त्याच्यातही मदत केली. मी खालच्या आमदारांचाही मानतो, जो रस्ता मंजूर झालाय तुमचा घाटाच्या पायथ्यापासून हायवेपर्यंत, त्या आमदारांचाही त्याच्यात सहकार्य आहे. कारण जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याचा मी मुद्दाम उल्लेख करतो. माझाही पाठपुरावा होता, त्यांचाही होता, त्यांचाही इक्वलच होता. आणि हा जवळपास 7.5 कोटीचा रस्ता तुमचं पाऊस संपला रे संपला तर सगळे फॉर्मॅलिटी झाले, टेंडर झाले गंगारामजी, त्याचं कॉन्ट्रॅक्टर फायनलाइज झालाय. आणि पाऊस संपला आणि ते पाणी साठायचं बंद झालं, तो सिमेंटचा रस्ता तुमचा साधारण दिवाळीच्या आसपास पाऊस थांबल्याबरोबर सुरू करायची त्यांची तयारी आहे. आताच मी गाडीतून ते धक्के खात येत होतो खड्ड्यातून, तर त्या मॅडमशी बोललो आपल्या PWDच्या, त्यामुळे झाल्याबरोबरच होईल. हे तुमचे तसे दोन्ही तिन्ही कामं आहेत एक प्रकारे मार्गी लागल्यासारखं झालं. हा खूप आनंद झाला. जसं अनघा मॅडमने म्हटले की महिलांसाठी इकडं आहे, भजनी मंडळासाठी आहे, वाढदिवस इथंच होतील, साखरपुडे छोटे इथंच होतील. मागच्या वेळी आनंद तुम्ही एका साखरपुड्याला बोलवलं, इथं मंडप टाकून चालला होता साखरपुडा, त्यावेळी झालं नव्हतं. असं सर्व ज्याला आपण म्हणतो ना बहुउद्देशीय प्रकारचा हॉल होईल आणि त्याचा चांगलाच वापर होईल. आज तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने या ठिकाणी बोलवलं, विशेष करून महिला भगिनी जवळपास स्वयंपाक पाणी आटोपून आले का घरी जाऊन करायचं अजून? म्हणजे जे सोशल वर्क केलं जातं कंपन्यांमार्फत त्यांना 2% निधी असतो. आपल्या नफ्याच्या 2% निधी कंपनी कायद्याप्रमाणे अशा सामाजिक कार्यासाठी वापरावा लागतो. परंतु आपल्याकडे तो आणायचा कसा याच्यासाठी त्यांचे चेअरमन असतील, त्या स्वतः असतील, आम्ही सतत फोनवर बोलत होतो. ज्यांनी नुकतंच आता मराठी येत नसतानाही चांगल्या मराठीत भाषण केलं त्या अनघा मॅडम, त्यांच्यासोबत आलेल्या दिव्या चिखळे मॅडम, त्याच ब्रँचचं ते काम पाहतात. आमचे सहकारी गंगारामजी जगदाळे, आपले माजी डायरेक्टर आणि सध्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, सरपंच रुपालीताई खवले आहेत, उपसरपंच तुमचे सहकारी निलेश भाऊ आहेत, योगेश नानांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले, वामन भाऊ आणि प्रकाश मुद्दामून चांबळीहून आले, मोहन पाटील असतील, दोन्ही मोहन सेठ आहेत या ठिकाणी, गारड्याचे सरपंच नवनाथजी आहेत, उपसरपंच नितीनजी आहेत, दत्तात्रय वाडकर आहेत, हनुमंत जेठे आहेत, कल्पतरू फाउंडेशनच्या आणखी कोण नाही ना आलेले, शेखर शेठ या ठिकाणी आले, सखाराम शेठ आले, बापजी शेठ आले. खरं म्हणजे अण्णा वारवडीची आठवण माझी फार जुनी आहे. वामन भाऊ बैलगाडीच्या वरडाने इथं आलो, रामभाऊ आणि लक्ष्मण दोघं माहिती आहेत का तुम्हाला? त्या रामभावांची सासूरवाडी. आता ते मला एवढंही आठवत नाही फक्त. हा कुठे? हा आता ते आठवत बी नाही की आलो कसं होतं आणि गेलो कसं होतं. फक्त बैलगाडीने वाघ डोंगराने आलो, चांबळीहून आलो, मधल्या घाटाने आलो, त्या संस्थेपासून एवढंच आठवत आहे. त्याच्यानंतर नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त माझं बरंचसं आयुष्य बाहेर गेलं. त्याच्यानंतर आलो ते मागच्या इलेक्शनच्या प्रचाराला याची जी अवस्था झाली होती, जुन्या काळापासून तुम्ही वापरता, जवळपास जुन्या पडण्याच्याच बेताला ते आलं होतं. हा, तर गंगारामजींनी ते 10 लाख रुपये दिले आणि नंतर याच्यासाठी आपण अनघाजींना विनंती केली आणि त्यांचे चेअरमन आहेत ते माझे सहकारी म्हणजे मित्र आहेत चांगले, त्यांनी साथ दिली आणि त्याच्यामुळे आपलं हे भवन उभं राहू शकलं. आणि एक आहे की मी दोन कामं केल्या, तर गंगारामजींनी उल्लेख केला, तुम्ही सांगितलं की चाऱ्याबाबत मी जिथं जाईल तिथं सांगतो की याच्यात माझा स्वतःचा एक पैसा नाही. 1 कोटी 71 लाख रुपयांचा चारा आपण जनावरांना, मुक्या जनावरांना वाटला. आणि मी प्रत्येक ठिकाणी भाषणात सांगितलं की किंवा त्यांनाही विनंती केली, त्यातही उलट आहे की तुमचा पैसा माझ्या हातात येता कामा नये किंवा माझ्या संस्थेत येता कामा नये. मी एक छोटासा ट्रस्ट रजिस्टर करून घेतलेला आहे, कारण कुठलाही आर्थिक व्यवहार हा पारदर्शक पाहिजे म्हणून तो ट्रस्ट मार्फत करतो. तरी मी त्यांना सांगितलं की तुमचा ट्रस्टचा पैसा, तुमचा जो पैसा आहे तो डायरेक्ट जो कोणी बांधकाम करेल त्याला द्या, किंवा चाऱ्याच्या 5 छावण्या केल्या आणि 32 गावांना वाटप केलं. परंतु रहेजा फाउंडेशन, आमचे संदीप रहेजा त्यांना सांगितलं की ऊसवाल्याला, ट्रान्सपोर्टवाल्याला, पाणीवाल्याला चेक डायरेक्ट तू द्यायचा. सिस्टम त्यांची घालून दिली एकत्र मिटिंग बसून. तो पैसा माझ्या ट्रस्टमध्ये येता कामा नये, माझ्या ट्रस्टमधून तिकडे गेला हे भानगडच नाही. मी फक्त तुम्हा सगळ्यांना एकत्र आणतो, पैसे डायरेक्ट त्यांना द्यायचे. आणि आपण अशा तक्रारवाडीच्या असतील, दिव्याच्या असतील, झेंडेवाडीच्या असतील, पाच सहा छावण्या चालवल्या. आणि बाकी ठिकाणी मग लोक म्हटले, साहेब ते सावली करा जनावरांना वगैरे वगैरे.